काय नाव तुझं?
माझं नाव कांचन दशरथ पडवळ. मी लहान होते तेव्हा तेव्हा भाऊ तिसरीला होता आणि मी चौथीला, म्हणजे चौथीच्या सुट्ट्या लागल्या होत्या, पाचवीला जायचं होतं. तर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र दिन होता आणि आदल्या दिवशी वडिलांचं निधन झालं. तर त्यानंतर मग असंच चुलत्यांच्या इथे राहिले, काही हे चुलते होते.
आता सिलेक्शन कुठं झालं नेमकं?
आता सिलेक्शन पिंपरी चिंचवडला झाले.
महाराष्ट्र पोलीस.
महाराष्ट्र पोलीस.
लहानपणापासून कसं तुला तिकडे वळायला लागलं, काय परिस्थिती आहे, काय नाही?
म्हणजे असं आधी काही ध्येय ठरवलं नव्हतं, जसं परिस्थिती बदलन तसं ध्येय बदलत गेले. आधी कॉलेज केलं, नंतर काय नोकरीचं म्हणजे असं काही चान्सच दिसानी काय समजा परिस्थिती आजकाल नोकरी म्हणलं का पहिला पैसा लागतो, तेच नव्हतं आमच्याकडं, आर्थिक पाठबळ नव्हतं. मग अकॅडमी बद्दल कळलं, मग तिथं फी पण कळली किती काय. मग बाकीच्या अकॅडमीला तर चेक म्हणजे असं इन्फॉर्मेशन काढली तर तिथं खूप जास्त फी होती, इथे सरांकडे कमीच होती. आणि मग सरांकडे गेले, गायकर सरच होते तिथं, सरांनी ऍडमिशन घेतलं आणि त्याच्यापासून तेव्हापासून क्लास सुरू केला. त्याच्यावर एक भरती दिली मी. तर मी काय पण मी लई त्याला महिनाभरच गेले होते, फॉर्म भरला आणि त्याच्यावर दुसऱ्या दिवशी आज फॉर्म भरला आणि उद्या क्लासला गेले. तर एवढ्या याच्यात मी काही करू शकत नाही, सर तरी काय करणार आहे एवढ्या याच्यात. मग तिथं एका मार्काने राहिले आणि त्याच्यावर मग परत सरांकडे गेले, सर बोलले तू करीत राह, होऊन जाशील तू. सरांनी मार्क सिलेक्शन.
आता जीवनक्रम कसा, म्हणजे वडिलांचं कसं, आई कशी, म्हणजे फी कसं, तू जाणं येणं कसं काय व्हायचं?
आता फीच सरांनी काय माझ्याकडून लगेच फी घेतली नाही किंवा सरांनी अशी जोर लावून कधी ह्या दिवसाला देईन तर मी त्या दिवसाला कधीच फी दिली नाही सरांना. अशी 8 दिवसांनी 15 दिवसांनी लेटच दिली. फी समजून घेतलं, त्यांनी खूप समजून घेतलं.
म्हणजे त्यांनी पण समजून घेतलं.
तिच्या बाबतीत कधीच मला त्यांनी हे नाही दिलं, कारण त्याला मी कधी परिस्थिती सांगितली नव्हती, पण तरी पण त्यांनी समजून घेतलं. म्हणजे ते याचा अर्थ का ते कोणाची परिस्थिती न जाणता समजूनच घेतात तिथं. सह्याद्री अकॅडमी म्हणजे समजून घेतातच.
तुझं एवढं 7-8 किलोमीटरचं येणं जाणं कसं, आई वडील नाही, नेमकी कसं फीच समजा तुझं येणं जाणं कसं व्हायचं?
सर आता
कोणत्या परिस्थितीत काम करायची का काय कसं काम करून शिक्षण करायची कसं?
आधी कामच करत होते, पण नंतर भाऊ मी एका मार्काने राहिले ना, मग भाऊ बोलला तू नको काम करू, मी तुला कुठूनही पैसा आणून देतो, तू फक्त होय. मग त्यांनी अशाच मित्रांकडे उधाऱ्या केल्या, ह्या चुलत्यांकडून पैसे घे, त्या चुलत्यांकडून पैसे घे, कधी ह्या बाबांकडून पैसे घेतले. आणि मग असंच जायला यायला पैसे त्यांनी नाही, बसचे पैसे दिले, फी पण भरली. आणि मग शेतीतून जो पैसा यायचा, शेती पण आमचं करायला कोण नाही ना सर. म्हणजे असं चुलते आहेत पण ते एकटेचे ते काय करणार, आणि भाऊ आहे तर भाऊ पण म्हणजे तो पण एकटा काय करणार. आजी म्हातारी, तिला काय म्हणजे असं दिसत नाही व्यवस्थित, नाही ऐकायला पण येत नाही, ती घरातच असते. आणि मग ते असंच सर ना चुलता रोज कामाला जातो, मग त्यातून घर चालतं आमचं मोलमजुरीवरती. मग शेतीतला पैसा भांडवलात आणि त्याच्यातच असं मी भावाने केलेली माझ्यासाठी उधारी मित्रांकडे ते त्याचं देण्यातच जातं सगळं.
म्हणजे सर्व काही भावाने तुला मदत केली.
भावाने मदत केली, हा, त्यांनी साथ दिली.
आता येणं जाणं कसं 7-8 किलोमीटरचं किती उशीर व्हायचं यायला?
सकाळी 7:30 7:45 वाजता, म्हणजे सगळं घरातलं आवरायला लागायचं सकाळचं सगळं. कधी कधी टाइम व्हायचा तर मग आजी धुवायची कपडे वगैरे सगळं. जर टाइम झाला तर आजी धुवायची, मग मला जर शक्य असेल तर मी पण धुवून जायची किंवा तिथून आल्यावरती कपडे वगैरे धुवायची, बाकीचं काम आवरायचं. सकाळचा स्वयंपाक करायचा, डबा वगैरे भरायचा. इथून 7:30 7:45 वाजता निघायला लागायचं. इथून मग बनकर फाट्यावरती पायी पायी जायचं तिथपर्यंत. तिथून पुढं क्लासला, मग दिवसभर क्लास करायचा, ग्राउंड करायचं. ग्राउंड सुटल्यावरती आळे फाट्यावरून बस पकडायची, बनकर फाट्यावर उतरायचं आणि तिथून मग पायी पायी यायचं. 7 7:30 वाजायचे तर असाच अंधार पडायचा.
आता एवढा मोठा स्ट्रगल केलाय, काय आनंद व्यक्त करशील?
आनंद म्हणजे आता सांगू नाही शकत, व्यक्त करायला शब्दच नाही येत आनंद असं.
आता बरेचसे मुलं या ठिकाणी अकॅडमी आळेफाट्याला येतात. सह्याद्री अकॅडमी नाव झाले, अगदी काही 6 महिन्यात, 5 महिन्यात, 1 महिन्यात देखील पोलीस झाले. काय अनुभव व्यक्त करशील त्या ठिकाणी?
तर म्हणजे आता म्हणीचं उदाहरण देऊन सांगते. ते कसं म्हणतात सर, घराची कळा अंगण सांगते, तसं सह्याद्री अकॅडमी काय आहेत ना, सराचे सह्याद्री अकॅडमीचा रिझल्ट आहे ना, हाच सर शिक्षक काय आहे तिथले हे बोलतो. म्हणजे सह्याद्री अकॅडमीचा रिझल्ट हे सांगतो का शिक्षक काय आहे तिथं, शिक्षण काय. सर इतके जीव तोडून शिकवतात का बास रे बास. सर आजारी असले तरी कधी सरांनी लेक्चर बुडवलं नाही. सर काय म्हणायचे, मग एका मार्कावरून सुद्धा एखादा मुलगा राहायला नको, एक मार्क सुद्धा खूप असतो. सरांनी एका मार्कासाठी सुद्धा एक लेक्चर सुद्धा बुडवलेलं नाही. तर काय डुंबरे सरांचं ऑपरेशन झालं होतं, सरांनी लय जास्तीत जास्त 15 ते 20च दिवस आराम केला. डॉक्टरनी काही त्यांना बोलायला नव्हतं सांगितलं, तरी सर टॅबलेट खाऊन शिकवले आम्हाला. आणि गायकर सर सुद्धा आजारी असले तरी पण सांगायचे आज माझी तब्येत बरी नाही, पण तरी सरांनी कधी लेक्चर नाही बुडवलं आमचं, एकही दिवस व्हायला नाही घालवला. म्हणजे त्या हा, पण सर जेवढं देतात ना त्या मानाने एवढी फी कोणी दिली नाहीये सरांना, पण त्या मानाने सर फीच्या मानाने खूप दिलं आम्हाला सरांनी.
मुलांच्या भवितव्याचा विचार.
मला तर खरंच दिलं. माझं जवळजवळ दीड वर्षाचं ऍडमिशन आहे, पण मी सरांना
आता हे बाबा देखील भाऊक झाले, आजी भाऊक होतात, तुझ्या सभोवतालचे सर्वच लोक तुझ्या या सगळ्या परिश्रमावर भाऊक होतात. हे काय नेमकी?
सर त्यांनी लहानपणापासून पाहिलेलं आहे, म्हणजे इतके हालाकीत दिवस काढलेत ना, नाही सांगू शकत ते. सांगायला गेलं का रडायला येते, आठवतात ते दिवस, खूप बेकार दिवस काढलेत लहानपणापासून. भाऊ पण लहानच होता, आत्याने सांभाळलं, मी चुलत्यांच्या इथे राहिले, त्यांनी मला थोडं सांभाळलं, बरेच दिवस सांभाळलं मला त्यांनी. नंतर मग मी इकडे आले.
म्हणजे तू किती शिक्षण किती झालं होतं तेव्हा आई वडील नव्हते?
चौथी झाली होती माझी, मी पाचवीला जाणार.
म्हणजे लहान वयातच आई वडील.
हा, लहान वयात चौथीच झाली होती. आम्ही तिकडं आमचं शेत आहे ना, तिकडंच राहत होतो आम्ही. तर हे चुलते आहेत, आता हे चुलते घरात म्हणजे आता सर असं त्यांनी नाही काम केलं तर आम्ही घरात काही खाऊ पण शकत नाही, अशी परिस्थिती आहे सध्या. जमीन वगैरे आहे पण करायला कोणी नाही, आणि त्यातून आता शेतीमालाला भाव मिळत नाही, मग त्याच्यामुळे एवढा पैसा पण यायला मार्ग नाही.
सर्वच गोष्टीचा प्रॉब्लेम.
हा, सर्वच गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. तर सर त्याने असं काम केलंय सर, तो कधी उपाशी तापाशी सुद्धा त्याने काम केलंय, कधी त्याने स्वतःला चप्पल घेतली नाही, कायम फाटके कपडे घातले. आजही तो फाटके कपडेच घालत होता. त्याला मी आता फक्त आज नवीन शर्ट आणले, त्याने आज नवीन कपडे हे नानांनी शिवले होते त्याला, पण ते उंदराने पण खाल्ले त्याचे कपडे ते.
म्हणजे असं
आता हे बाबा तुझी सगळं जीवनक्रम सांगत होते, त्या मुलगी यायची पाय पाय एवढं दमून यायची, घरी स्वयंपाक करायची, पुन्हा परत झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, बनवायचं जेवण, पुन्हा जायचं, एवढं अंतर म्हणजे एवढं काम करून तिथं ग्राउंड करून सुद्धा यायचं.
हा.
काय त्यांच्या डोळ्यात देखील तुमच्या विषयी अश्रू येतात. म्हणजे एकदम जीवनक्रम हे वाटत.
अतिशय कठीण होता. आता त्यातून अभ्यासाला वेळ नसं मिळत, मग सकाळी संध्याकाळी 9 9:30 व्हायच्या आवरायला मला. मग तिथून पुढं 12-1 वाजेपर्यंत मी अभ्यास करायची.
ही परिस्थिती तू सरांना वगैरे काय कल्पना दिली का बाबा?
काहीच नाही, कल्पनाच नव्हती दिली. कारण म्हणलं सर कसं आहे, परिस्थितीशी आपण परिस्थितीला धरून बसलो का आपण पुढे नाही जाऊ शकत आहे.
म्हणजे परिस्थिती माणसाने सोडली पाहिजे.
सोडली पाहिजे. आणि सरांचंच वाक्य आहे, परिस्थितीचं कधीच कारण देऊ नका. सर एवढंच बोलायचे, आपलं काय आहे ना तर कधीच कारण देऊ नका. जो व्यक्ती कारण देतो ना तो कधीच सक्सेसच होत नाही. याच वाक्यावरती मी चालले सरांच्या.
आता काही तरुण विद्यार्थी तुझ्या देखील असं खूप गरीब परिस्थितीतून चालले सगळ्या, काही म्हणजे त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण झालाय की आपल्याला नोकरी करायची आहे पण माध्यम निवडायचं काय, त्यांना काय आव्हान कर?
हा. त्यांनी माध्यम निवडावा तर मी एक सजेशन करेल, जर त्यांनी पोलीस भरती क्षेत्र निवडलं ना तर त्यांनी आळेफाटा सह्याद्री अकॅडमीच निवडावी, कारण तिथं खूप चांगलं शिक्षण दिलं जातं. म्हणजे गरीबातील गरजू विद्यार्थ्याला मदत पण केली जाते.
आता त्या ठिकाणी बसायला देखील जागा नाही.
नाही, बसायला देखील जागा नाही, खूप ऍडमिशन आहेत. कारण सरांचं म्हणजे असं सरांचं मार्गदर्शन खूप छान आहे, सर खूप छान शिकवतात. सर एक प्रश्न 10 वेळा रिपीट करतात. आणि गायकर सर तर इतके छान मराठी शिकवतात ना, आपली जरी मातृभाषा असली तरी आपल्याला आधी काही म्हणजे मला माझी मातृभाषा मराठी, पण सर मला मराठी काही कळत नव्हती, करता कळत नव्हतं, कर्म कळत नव्हतं, पण सरांनी जेव्हा शिकवलं ना किचकट प्रश्न पण सोपे सुद्धा नव्हते कळत मला सर, ते सुद्धा सरांनी क्लिअर केले.
म्हणजे किचकट प्रश्न. आता त्यांचे काही चालू प्रश्न देखील अकॅडमीच्या या चालू भरतीला देखील म्हणजे आदल्या दिवशी प्रश्न दिलेले,
पिंपरी चिंचवडचाच पेपर सांगते मी सर, 8 ते 10 प्रश्न असे होते का ते सह्याद्री अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेच्या बाहेरचे होते. सगळे प्रश्न क्लासमध्ये सर सराव पेपर घेतात ना, रोज एक सराव पेपर घेतात, त्याच्यातलंच होते.
म्हणजे जुना अनुभव अनुभव
जुना अनुभव. ते प्रश्न डायरेक्ट काय काय पार्टच होते, सोडवले सुद्धा नाही, डायरेक्ट खुना केले. काय काय प्रश्नच फक्त डिस्क्रिप्टिव्ह होते ना, त्यालाच थोडासा वेळ गेला.
सक्सेस म्हणजे सह्याद्री करिअर.
सक्सेस म्हणले तर सह्याद्री. आणि महाराष्ट्रात नाही सर, भारतात सुद्धा या दोन शिक्षकांसारखे शिक्षक होऊ शकत नाही.
तुला जवळजवळ 7, 7.5, 8 होतं, वाघाची भीती आहे, एवढं शक्य म्हणजे तू म्हणली मगाशी कांदे देखील लावायला जायची, एवढं कसं व्हायचं?
होती ना वाघाची भीती. हा, लहान होते तेव्हा म्हणजे आता चुलतीसोबत जायचे, चुलती सांभाळायची मला. पण आता कसं आहे, ती पण जीव लावायची असं नाही, पण शेवटी कसं आहे आता आई वडील नाही, आणि त्यातून कसं आता त्यांचं पण म्हणजे असं जरा हे गरीबच होते ना ते, पण एवढे कसे हे नव्हते, त्यांना मदत म्हणून मी पण जायची.
आई वडील
तर म्हणजे असंच झेंडूची अलर्जी होती, फुलं तोडली, त्याच्यावर कांदे लावायला गेले, म्हणजे असे पूर्ण हात सडले होते, म्हणजे पर असं नाही सांगू शकत असे झाले होते. लहान म्हणजे चौथी पासून जवळजवळ मी शेतीत कामच केलेले.
म्हणजे खूप मोठा स्ट्रगल असून
कॉलेजला जायची तर कॉलेज बी सर 12 वाजता सुटायचं, 1 वाजेपर्यंत मी इथे यायची आणि 1 वाजल्याच्या पुढे दुपारून परत कामाला जायची.
या बाबतीत सांगायसारखं नाहीच आहे खरं म्हणजे. इतका हलाखीतून या मुलीनं दिवस काढले. आम्ही संगतीत जायचं काही टायमाला माझ्याच गाडीवर यायची, पण अतिशय बिकट परिस्थितीतून ती या याच्यापर्यंत गेली. मी तिचं कौतुक करतो.
आता एवढं स्ट्रगल करतोय, आई वडील नसताना देखील त्या मुलीने एवढं मोठं स्वप्न साकार केलं. येणं जाणं कसं, म्हणजे तुम्ही आता पाहत होते फी भरायला देखील पैसे त्यांच्याकडे नव्हते, तुम्ही देखील सहकार्य करत होते.
अहो, आता पाहतच होतो आम्ही काय परिस्थिती होती, ही तिथपर्यंत जाईल कशी असाही प्रश्न पडायचा काय टायमाला आम्हाला, पण ती पोचली तिथपर्यंत.
आता बोलताना तुमचे भाऊ अश्रू देखील येत आहेत, भावूक होत आहेत, नेमकी काय याच्या मागं कारण?
डोळ्यांनी पाहिले
म्हणजे खरं परिश्रम पाहिले.
नाही सांगत. काय बोलावं ते सुद्धा कळत नाही या मुलीच्या बाबतीत, अवघड आहे.
सांगून नाही समजणार अशी परिस्थिती काढलेली, असे इतके का सांगायला शब्द नाही आहेत. मी आठवलं का रडायला येते.
आता ही पडवळ जी विद्यार्थिनी आपल्या अकॅडमीत होती, आम्हाला माहिती भेटल्यावर आम्ही तुमच्याशी संपर्क साधला, तुम्ही देखील या ठिकाणी भेट देण्यासाठी आलात. आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून अशा गरीब गरजू विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीत सहभागी झाले. काय जीवनक्रम, एवढा खडतर प्रसंग आपण ऐकले, नेमकं काय वाटतं भावना?
काय सर, आम्ही पहिल्यांदाच या अशा भागामध्ये आलो. या भागामध्ये आल्यानंतर खरं पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचे किती, म्हणजे काही काही विद्यार्थ्यांचे किती हाल आहेत हे आत्ता आम्हाला त्या ठिकाणी कळाले. कांचन पडवळ सारखी विद्यार्थिनी इतक्या गरीब कुटुंबामधून त्या ठिकाणी येत होती, याची आम्हाला पुसटशीही त्या ठिकाणी कल्पना नव्हती. परंतु एवढं स्ट्रगल करताना माझ्या मतेनुसार ईदपासून तर बनखार फाट्यापर्यंत जवळपास 14 किलोमीटर अंतर ही विद्यार्थिनी दररोज पायी पायी जायची आणि पायी पायी यायची. पायी पायी जात असताना येत असताना त्या ठिकाणी अनेक संकट असतील किंवा काय असेल त्याच्यावरती तिने मात करून आज पिंपरी चिंचवड पोलीस दलामध्ये ती विद्यार्थिनी त्या ठिकाणी सिलेक्ट झालेली आहे. या संपूर्ण यशामध्ये इथल्या प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी वाटा असेल. सह्याद्री करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत 3000 पेक्षा जास्त विद्यार्थी सिलेक्ट झाले. असे अनेक कुटुंबातील विद्यार्थी त्या ठिकाणी, गरजू विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट झालेले. प्रत्येक नागरिकाला आणि त्याचप्रमाणे प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीला माझी हीच विनंती असेल की अशी जर कोणी विद्यार्थी असेल त्यांचा आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करत राहू.
समोर आत्ताच नेमकी आली का, काय परिश्रमातून आली, चौथीपासून तिचे आई वडील नाही, काय भावना व्यक्त करायला असे विद्यार्थी आपल्याकडून पोलीस होते?
आज जी कांचन पडवळ ही आमची सह्याद्री करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी पिंपरी चिंचवड पोलीस भरतीमध्ये अतिशय चांगल्या मार्कांनी त्या ठिकाणी तिची निवड झाली आणि तिचं खरं तर अभिनंदन करण्यासाठी तिच्या आज घरी आम्ही ही सदिच्छा भेट त्या ठिकाणी देण्यासाठी आलो.
वास्तविक अर्थानं तिचं जे काही घरचं दारिद्र्य आणि आई वडिलांचं छत्र लहानपणी हरपलेलं आहे. एक चुलता आणि आजी म्हातारी हे यांनी आणि तिचा एक छोटा भाऊ आहे, यांनी अतिशय कष्टमय असं जीवन त्या ठिकाणी जगून लहानची मोठी झाली ही मुलं. एक प्रसंग या ठिकाणी आता आज मला बोलायलाही फारसं म्हणजे बोलता येत नाही, इतकी कंडिशन तशी आहे की आपण.